नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला नवनवीन सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. RTE 2026 चे ऍडमिशन लवकरच सुरू होणार आहेत. जर तुम्हाला RTE 2026 मध्ये तुमचा मुलगा किंवा मुलीचं ऍडमिशन करायचं असेल तर नेमकं वयाची अट काय असणार आहे, वय मर्यादा काय असणार आहे, त्याला ज्युनियर, सिनियर किंवा पहिलीमध्ये टाकायचं असेल तर नेमकं त्याचा वय किती पाहिजे आहे आणि त्यासाठी कुठलं डॉक्युमेंट लागणार आहे, या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंतर एक सॉफ्टवेअर सुद्धा सांगणार आहे, त्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या मुलाचं वय काढू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओला लास्टपर्यंत पहा आणि RTE 2026 मध्ये ऍडमिशनची व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर एक GR open आहे. 2020चा जो GR आहे, रोजीचा शासन निर्णय आहे. त्या निर्णयामध्ये सांगितलंय 2020 नंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा GR आपल्याला पाहायला मिळालेला नाही. तर 2020च्या GR मध्ये सांगितलंय प्ले ग्रुप नर्सरी म्हणजेच इयत्ता पहिली पूर्वीच्या 3 वर्गा म्हणजे पहिलीपेक्षा जे 3 वर्ग खाली असतात त्यांना प्ले ग्रुप नर्सरी आपण म्हणत असतो. त्यांना 3 वर्षापेक्षा जास्त वय हे मुलाचं किंवा मुलीचं पाहिजे ऍडमिशनसाठी. ते वय कसं डिसाईड होईल तर शेवटच्या तारीखपर्यंत ते वय मोजलं जाईल. 31 डिसेंबर 2026, 2027 अशा प्रकारे आपण ते वय मोजू. ते कसं मोजायचं ते मी पुढे सांगणारच आहे. नंतर जर तुमचं पहिली ऍडमिशन घ्यायचं आहे तर पहिले ऍडमिशन घेण्यासाठी किमान वय 6 वर्षापेक्षा जास्त पाहिजे, ते 31 डिसेंबर पर्यंतच हवंय. 6 वर्षापेक्षा जास्त तुम्हाला इयत्ता पहिलीमध्ये ऍडमिशन मिळेल. तर शासन निर्णय घेतलेला आहे. आपण आता पुढे पाहूया कसं आपल्याला वय कॅल्क्युलेट करायचं आहे, नेमकं किती वय हवं आहे पहिली प्ले ग्रुप किंवा इतर वर्गांसाठी. तुमच्यासमोर एक छोटासा चार्ट ओपन आहे. या चार्टमध्ये पाहू शकता तुम्ही, इथं वर्ग दिलेला आहे, वरच्या साईडला जन्मतारीख दिलेली आहे सुरुवातीची आणि जन्मतारीख दिलेली आहे समाप्तीची. म्हणजे आता जर तुम्हाला पहिलीच्या वर्गासाठी फर्स्ट स्टँडर्डसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 पर्यंत ह्यामध्ये त्याचा जन्म झालेला पाहिजे. दुसरं सिनियर KG साठी घेतलेलं असेल तर 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 पर्यंत त्याचा जन्म झालेला पाहिजे. ज्युनियर KG साठी जर घ्यायचं असलं तर 1 जुलै 2021 ते 31 डिसेंबर 2022 पर्यंत त्याचा जन्म झालेला पाहिजे किंवा तिचा जन्म झालेला पाहिजे. नर्सरीसाठी घ्यायचं आहे तर 1 जुलै 2022 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत घेतलेला पाहिजे. मित्रांनो, हा जुना चार्ट आहे. सोप्या पद्धतीने समजायचं म्हटलं तर फक्त तुमचं फर्स्ट स्टँडर्ड सोडून ज्युनियर, सिनियर, नर्सरीसाठी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तिचं वय 3 वर्षा किंवा त्याचं वय 3 वर्षापेक्षा जास्त पाहिजे, म्हणजे तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. मग त्याचं 4-5 वर्ष असेल त्या वयागटानुसार त्याला ती KG म्हणजेच ते जे क्लास आहे तो मिळणार आहे. नेमकं आता वय कसं मोजायचं, तर वय मोजण्यासाठी सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला. गुगल ओपन करा तुमच्या मोबाईलमधून.
तुम्हाला समजायला सोपं होईल याच्यासाठी मी स्वतः मोबाईल ओपन केला आहे. मोबाईलमध्ये गुगल ओपन करून तिथं एज कॅल्क्युलेटर असं नाव सर्च करायचं आहे. तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल. ही खूप चांगली वेबसाईट आहे. याचा वापर मी पहिले सुद्धा करत होतो. आता आपण पाहूया मुलाचं किंवा मुलीचं वय खरोखर 3 वर्षापेक्षा जास्त आहे का 6 वर्षापेक्षा जास्त आहे, 7 वर्ष, 8 वर्ष, नेमकं वय किती आहे हे आपल्या एज कॅल्क्युलेटरच्या वेबसाईटवरून आपल्याला कळणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं जे आहे वरच्या साईडला डेट ऑफ बर्थ, ज्या दिवशी जन्म झालेला आहे ते टाकायचं आहे. खाली काहीच करायचं नाही. खाली तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला सोप्या पद्धतीने करायचं असेल तर टाकून द्यायचं 31 डिसेंबर 2026, कारण की 31 डिसेंबर ही तारीख ते गृहीत पकडणार आहेत, म्हणून 31 डिसेंबर 2026 टाकून द्या. खालच्या साईडला इथं फिक्स ठेवू द्या 31 डिसेंबर 2026. नंतर आता वरती या. आता जन्म झालेला मी पकडतो फेब्रुवारीमध्ये 1 तारखेला आणि वर्ष पकडतो 2021. आता मी कॅल्क्युलेट करतो. कॅल्क्युलेटरवरती क्लिक केल्यानंतर 1-2 सेकंदात फक्त आपल्याला डायरेक्ट उत्तर येईल. हे पहा, माझ्यासमोर आलेले काय आलेले 5 वर्ष 10 महिने 30 दिवसाचा हा ज्याचा जन्म झालेला आहे याला एवढे दिवस झालेले आहेत, 70 महिने 30 दिवस. ॲक्युरेट तुम्हाला मिनिट सेकंदासहित तुम्हाला सर्व काही डिटेल मिळते. तर तुम्हाला मी आशा करतो समजलं असेल आणि याच्या पुढे आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ येईल कशा प्रकारे RTIचा फॉर्म भरायचा आहे. जसे फॉर्म चालू जातील तसा मी अपडेट देईल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.